नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुका आटोपल्यानंतर महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्ष वगळता इतर साऱ्याच राजकीय पक्षांनी आत्मचिंतन चिंतन करण्याची मोठी गरज आहे. या राज्यात महाराष्ट्रात आपलं नेमकं किती कोठे स्थान आहे त्यावर अगदी काँग्रेससहित साऱ्यांना गांभीर्यानं विचार करण्याची गरज आलेली आहे, गरज आहे. म्हणजे काँग्रेसची तर आज या लोकसभा निवडणुकादरम्यान अशी अवस्था आहे की राहुल गांधी येतात म्हणून काँग्रेसची ओळख आपल्याला पटते किंवा त्यांच्या सभांना गर्दी होते, त्यामुळे काही दिवस त्या सभांची काँग्रेसची चर्चा त्या त्या भागात रंगते, चर्चा होते. मात्र राज्यातल्या प्रत्येक काँग्रेस नेत्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. म्हणजे नाना पटोले यांनी तर जाहीर सभा घेऊच नाहीत. त्यांना जर इंडिव्हिज्युअल जाहीर सभा घ्यायची वेळ आली तर मला असं वाटतं की त्यांनी त्या सभा प्रत्येक कोपऱ्यावर जे बगीचे असतात, गार्डन्स असतात, त्या गार्डन्समध्ये घ्यावी. म्हणजे तिथे एक 5-25 लोकांची गर्दी जमा होते आणि नाना पटोलेंचं भाषण त्यापुरतं मर्यादित राहतं, लोकांना आवडतं. मित्रांनो, राज्यातल्या प्रत्येक काँग्रेसच्या नेत्यांची अवस्था म्हणजे सिनेमामध्ये जो तो प्रमुख कलाकार असतो त्याच्या पाठीमागे नाचणारे, हातवारे करणारे किंवा उगाचच तोंड हलवणारे, अभिनय करणारे जे कोरस असतात तशी आहे. त्यांना कुठलंही स्थान नाही, वेगळी ओळख नाही, केवळ त्यांची नावं माहिती आहेत पण त्यांच्या विचारांना कुठलंही स्थान नाही. अर्थात आपल्या या राज्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, काँग्रेस, रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, थोडक्यात काय की भारतीय जनता पक्ष वगळता इतर साऱ्यांनीच आपल्या या राज्यामध्ये नेमकं कुठे आणि कसं स्थान आहे त्यावर यासाठी विचार केला पाहिजे की प्रत्येकाचं, भारतीय जनता पक्ष वगळता प्रत्येकाचं फक्त काहीच भागामध्ये वर्चस्व आहे, स्थान आहे, बोलबाला आहे. म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला किंवा शरद पवारांच्याही राष्ट्रवादीला राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये ओळख आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांना मोठी संख्याबळ आहे. हे जे त्यांच्या बाबतीमध्ये घडत नाही, घडणारं नाही, ती अवस्था नाही, नेमकी तीच अवस्था प्रत्येकाची आहे. खरी मजा येते ते उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला. म्हणजे अतिशय महत्त्वाचं सांगतो तुम्हाला मी की उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला गर्दी होते, ही वस्तुस्थिती आहे, ते मान्यच करावं लागेल. पण यावेळी लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या भाषणाला होणारी गर्दी त्या राज ठाकरे किंवा अटल बिहारी यांच्या भाषणाला होणाऱ्या गर्दीसारखी नक्की असणार आहे. म्हणजे राज ठाकरे यांच्या भाषणाला अतिशय गर्दी असते, खूप मोठी गर्दी होते. तीच अवस्था दिवंगत अटल बिहारी यांच्याही बाबतीमध्ये एकेकाळी होत असे की राज ठाकरे किंवा इतर कुठल्याही नेत्यांपेक्षा अटलजींच्या भाषणाला भारताच्या कानाकोपऱ्यात प्रचंड गर्दी होत असे. श्रोते अगदी कान देऊन त्यांचे विचार दाटीवाटीनं ऐकायचे. परंतु राज ठाकरे किंवा अटलजी यांच्या भाषणानं कुठल्याही मतदाराचं परिवर्तन होताना कधीही दिसलं नाही. म्हणजे ठाकरे किंवा अटलजींच्या भाषणाला होणारी जी गर्दी असे, त्या गर्दीतले श्रोते त्या दोघांच्या राजकीय पक्षाला मतदान करतील, मतदान करून मोकळे होतील असं नेमकं कधीही घडलं नाही. अर्थात त्यानंतर अटलजींनी फार वेगळ्या पद्धतीनं झेप घेतली किंवा यावेळचे विशेषतः भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला सहकार्य करून मोकळे झालेले राज ठाकरे यांच्या भाषणानं देखील एक वेगळं वातावरण निर्मिती होणार आहे आणि त्याचा नक्की मोठा फायदा राज ठाकरे यांना होईल. पण यावेळच्या उद्धवजींची अवस्था मात्र आधीच्या राज ठाकरे आणि अटलजींच्या भाषणांसारखी आहे. त्यांच्या सभांना नक्की गर्दी होती आहे, पण ती गर्दी त्यांना मतदान करण्यासाठी नाही. मतदान मात्र त्यांच्या विरोधी पारड्यात टाकल्या जाईल हे नक्की आहे. नेमकी तीच वस्तुस्थिती आहे. कारण उद्धवजी यांनी घेतलेली भूमिका राज्यातल्या कुठल्याही मतदाराला आवडलेली नाही. मुस्लिम धार्जिणे किंवा ज्यांना बाळासाहेबांनी कायम शिव्या दिल्या, पाण्यात बघितलं, विरोध केला, त्याच शरद पवारांना किंवा मुस्लिम धार्जिण्या काँग्रेसला हेच उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं बिलगले, जाऊन भिडले, त्यांच्यात सामील झाले, त्यातून उद्धवजी 100% राज्यातल्या मतदारांच्या मनातून उतरले आहेत. त्यामुळे मी वारंवार तेच सांगतो आहे की भलेही त्यांच्या सभांना गर्दी होत असेल, गर्दी होणार आहे, पण ती गर्दी मतांमध्ये परावर्तित नक्की होणार नाही. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या भाषणाला, सभांना होणारी गर्दी सर्वश्रुत आहे. पण त्याही पलीकडे भारतीय जनता पक्षाकडे स्टार प्रचारकांची कमी नाही. म्हणजे थेट त्या उत्तर प्रदेशमधले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, जे पूर्वी कधीही घडलं नव्हतं, ते आपल्या या राज्यात आणि विशेषतः भारतीय जनता पक्षात घडतं आहे की याआधी जर अमुक एखादा मुख्यमंत्री त्या उत्तर प्रदेशातून आपल्या या राज्यात भाषणासाठी आला असता तर नक्कीच श्रोते जमवून आणावे लागले असते आणि जमवून आणलेले श्रोते भाषण ऐकण्याच्या मूडमध्ये नसतात, ते हातामध्ये जवळची एखादी छोटीशी काडी घेतात आणि मातीमध्ये रेघोट्या मारत बसतात. मात्र योगी आदित्यनाथ पद्धतीचे कितीतरी स्टार प्रचारक त्या भारतीय जनता पक्षाकडे आहेत. योगी आदित्यनाथ थेट त्या उत्तर प्रदेशातून येतात आणि राज्यातल्या कुठल्याही कोपऱ्यात सभा गाजवून सोडतात. त्यांच्या सभेला एखाद्या हिरोसारखी गर्दी जमा होते. मित्रांनो, नेमकी हीच गर्दी अर्थातच मोदी, शहा आणि फडणवीसांच्या सभांना होत असते. ठीक आहे, निवडणूक प्रचारादरम्यान इतरांवर टीका करायची असते, ते त्यांनी देखील करावी, परंतु मोदी आणि फडणवीस विकासांच्या ज्या योजना बोलून दाखवतात त्या पूर्ण करतात, ही त्यांची ख्याती आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर आम्हाला नेमकं काय करून दाखवायचं आहे, काय करायचं आहे, त्यावर या दोघांनी जर भर दिला तर आपल्या या राज्यातल्या मतदारांना ते नक्की आवडेल. अर्थात मोदी, फडणवीस यांना मी सल्ला देणं म्हणजे एखाद्या नटीला मी चौकात जाऊन डोळा मारण्यासारखं, ज्याला अजिबात अर्थ नाही. मिस्टर फडणवीस, राज्यातली मीडिया त्या शरद पवारांच्या पाठीशी का आहे त्याचा नेमका अभ्यास तुम्ही करायला हवा, नेमकी माहिती घ्यायला हवी. कारण ज्या मीडियाला तुमचं शासन आर्थिकदृष्ट्या सतत सढळ हातानं मदत करते आणि जी मीडिया खोटे आकडेवारी देऊन महाराष्ट्र शासनाला लुबाडते, लुटते, ती मीडिया तुमच्याशी का बेईमान आहे त्याचा सखोल विचार करायला पाहिजे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे उद्धव ठाकरे यांनी यावेळी त्या ठाणे जिल्ह्यात फिरकू नये, कारण एकेकाळी ठाणे जिल्ह्यात किंवा कोकणात अर्थातच शिवसेनेचा मोठा बोलबाला होता, वर्चस्व होतं, महत्त्व होतं. परंतु कोकणातले उदय सामंत पद्धतीचे प्रभावी नेते किंवा नारायण राणे यांच्यासारखे आक्रमक नेते नेमके शिवसेनेपासून दूर गेल्यामुळे, उद्धवपासून त्यांनी फारकत घेतल्यामुळे उद्धव ठाकरे यांचं कोकणात स्थान अतिशय डळमळीत झालेलं आहे. आणि ठाणे जिल्ह्यात तर अर्थातच त्या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाची मोनोपली आहे, त्यांचं महत्त्व आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, मतदार नेमके त्यांच्या बाजूनं झुकलेले आहेत. त्यामुळे उद्धवजी, don't waste your time. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तसंही कोकणात आणि विदर्भात आता स्थान राहिलेलं नाही. म्हणजे विदर्भातले जे हुकमी एक्के होते ते सारे आता पवारांपासून दूर गेले आहेत आणि नेमकं कोकणातही तेच घडलेलं आहे. म्हणजे उद्या जर शरद पवार कोकणात किंवा विदर्भात एकट्यानं फिरायला गेले तर चार माणसं त्यांना रामराम करणार नाहीत किंवा त्यांना ओळखणार नाहीत. एवढी त्यांच्या नेतृत्वाची या दोन्ही ठिकाणी दयनीय, शोचनीय अवस्था आहे. मित्रांनो, अर्थातच मुद्दा तोच महत्त्वाचा की लोकसभा निवडणुकीनंतर या प्रत्येक महायुतीच्या किंवा महाआघाडीच्या घटक पक्षांनी आपलं नेमकं राज्यात कुठे आणि कसं स्थान आहे त्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.